दंडवत प्रणाम. महिन्यांमधला शीर्ष महिना, उच्चतम महिना मार्गशीर्ष चालू होऊन 2 दिवस झालेले आहेत. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक लोकांनी संकल्प घेतले आहेत, अनेक लोक भक्तीमध्ये रत झालेले आहेत, रममाण झालेले आहेत आणि अनेक साधकांना श्री दत्तात्रय प्रभूंच्या भजनाचा, भक्तीचा वेध लागलेला आहे. प्रत्येक साधक श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाचा दर्शनाभिलाषी आहे आणि त्या कारणाने प्रत्येकजण दत्तात्रय प्रभूंची, श्री दत्तात्रय यांची सेवा करत आहे. कोणी पारायण करतंय, कोणी सेवा करतंय, कोणी सकाळी उठून नामस्मरण करतंय, कोणी मंत्रजाप करतंय. अनेकविध प्रकारे येन केन प्रकारे देवाला भजण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतोय. आपला प्रत्येकाचा धर्म शीर्षस्थानी जाओ, मार्गशीर्षामध्ये आपला धर्म शीर्ष म्हणजे उंच स्थानी जावो किंवा देवाच्या चरणापर्यंत पोचो ही अपेक्षा व्यक्त करतो. देवाला आठवण्यासाठी देवाची स्तुतीस्तवनं आपल्याला पाठ पाहिजेत. देवाला आठवण्यासाठी देवाची माहिती आपल्याला महत्त्वाची माहीत असावी. देवाचं ज्ञान असणंही गरजेचं आहे आणि ते ज्ञान आपल्या अंतःकरणामध्ये रुजणं, उतरणंही गरजेचं आहे. आपण बरेचसे नवीन साधक व्हॉट्सॲपच्या समूहामध्ये पण सम्मिलित झालेले आहात. आता फक्त सम्मिलित होण्यासाठी आपल्याला लिंक दिलेली आहे. यानंतर थोड्याच अवधीमध्ये 500 साधक झाल्यानंतर आपण एक चांगला उपक्रम चालू करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची दररोज काही ना काहीतरी एक चांगली संधी प्राप्त होणार आहे. त्यासाठी आपण ग्रुपमध्ये समाविष्ट होण्याचा प्रयत्न करा. आपला अधिकाधिक वेळ धर्माला देण्याचा प्रयत्न करा. अधिकाधिक वेळ आपण धर्माला जर दिला तर परमात्मासुद्धा जीवनामध्ये कधी ना कधीतरी आपल्याजवळ आल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, हे ज्ञान आपल्याला सांगत असताना आज जे आपण टायटल वाचले, श्री दत्तात्रय प्रभूंचे 24 गुरु आपल्याला ऐकायचे आहेत. श्री दत्तात्रय प्रभू हा असा अवतार आहे की बाकीचे सगळे अवतार निघून गेलेत, बाकीच्या सगळ्या अवतारांना जाणं आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनी स्वयं ह्या युगामध्ये, ह्या जगामध्ये चारही युगामध्ये अवतार स्वीकारलेला आहे. चतुर्युगी अवतार ज्या अवताराची संबोधना आहे, उभयदृश्य असा अवतार ब्रह्मविद्याशास्त्राच्या अनुसार हा अवतार चारही युगामध्ये तसाच आहे, अबाधित आहे, त्रिकालाबाधित जो अवतार आहे. आणि या अवताराचं ज्ञान हेच मोक्षदायी आहेच, पण त्या अवताराचं दर्शनसुद्धा मोक्षदायी आहे. त्या अवताराने नुसतं आपल्याला दर्शन जरी दिलं, साक्षात त्या अवताराची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून तुम्ही जितकी कराल तितकी सेवा श्री दत्तात्रय प्रभूंची करायची असते. मी बऱ्याच पाठीमागच्या भागांमध्ये सांगितलेलं आहे की भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही गीतेचं अध्ययन करा, गीतेनुसार चालण्याचा प्रयत्न करा. श्री दत्तात्रय प्रभूंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही श्री दत्तात्रय प्रभूंची सेवा करा. श्री चक्रपाणी प्रभूंची भक्ती जर तुम्हाला करायची असेल, त्यांना समजून घ्यायचं असेल तर स्वच्छतेचा महामंत्र तुमच्या जीवनामध्ये असला पाहिजे. श्री गोविंद प्रभूंना समजून घेण्यासाठी विकल्पाविकल्प भेदाभेद तुम्हाला सोडावे लागतील आणि श्री चक्रधर प्रभूंना तुम्हाला प्राप्त करण्यासाठी नामस्मरण, तुम्हाला अध्ययन आणि आचरण करावं लागेल. तेव्हा हे अवतार तुमच्यावरती प्रसन्न होतील. प्रत्येक अवताराची एक विशिष्ट पद्धत आहे, प्रत्येक अवताराची एक वैशिष्ट्यपूर्ण अशी अस्तिपर्य आहे आणि त्या अवताराला आपण जाणून घेण्यासाठी त्या अवताराची तशी तशा पद्धतीनं भक्ती केली पाहिजे. त्यातला सर्वात शीर्षस्थानी असलेला अवतार म्हणजे श्री दत्तात्रय प्रभू. कारण आमच्या सर्वज्ञांनी सुद्धा, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या अवताराची महिमा वाखाणत असताना सांगितलेलं आहे की या मार्गाशी म्हणजे जो ईश्वर संप्रदाय आहे, ईश्वर मार्ग जो आहे, त्या ईश्वर मार्गाला श्री दत्तात्रय प्रभू अधिकरण आहे. श्री दत्तात्रय प्रभूंपासून या मार्गाची स्थापना झालेली आहे, सुरुवात झालेली आहे असं म्हणता येईल. ईश्वरवादाची सुरुवात श्री दत्तात्रय प्रभूंपासून आहे. आणि असे हे श्री दत्तात्रय प्रभू आपणा सर्वांसाठी कृपा देणारे अवतार आहेत, दया करणारे अवतार आहे, अमोघ दर्शन देणारे अवतार आहे. आणि श्री दत्तात्रय प्रभूंचं जर तुम्ही कवच वाचलं, श्री दत्तात्रय कवच वाचलं, त्याच्यामध्ये शेवटच्या याच्यामध्ये तुम्ही जर वाचलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की श्री दत्तात्रय प्रभूंपासून सगळं काही प्राप्त होऊ शकतं. भले श्री दत्तात्रय कवच हे भृगुऋषींनी जरी लिहिलेलं असेल, पण त्याच्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचीच महिमा आहे. काही साधकांचा हाही प्रश्न असतो की श्री दत्तात्रय प्रभूंचं जे कवच आहे ते आपल्या पंथामधलं नाही आहे, अन्य संप्रदायातून घेतलेलं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तो विषय थोडासा वाढेल म्हणून मी इथं फक्त दत्तात्रय कवचाविषयी सांगतो की अवताराची स्तुती, त्या ईश्वराची स्तुती कुठल्याही पद्धतीनं कुठंही सापडली तरी ती आपलीच असते, भलेही ती आपल्या संप्रदायामध्ये असेल किंवा नसेल, पण त्या अवताराची स्तुती जर ईश्वर म्हणून जर कोणी जीव करत असेल, महाभारतामध्ये तुम्ही बघा, श्रीमद भागवतामध्ये बघा, श्रीमद भागवत हे महानुभाव संप्रदाय सुरू होण्याच्या पहिलं काव्य आहे आणि मग त्या काव्यामध्ये श्री भगवान गोपालकृष्णांची स्तुती आहे. ती स्तुती आपल्याला प्रिय आहेच ना. आपण श्रीमद भागवत ऐकतोच. महादाईसा लीळा चरित्रामध्ये प्रमाण देत असताना महादाईसाला श्रीमद भागवत ऐकून यायच्या आणि त्यातले जे काही प्रश्न समजलेले नसतील, जे काही गोष्टी समजल्या नसतील त्या स्वामींना विचारायच्या आणि त्यातून आपलं शंका निरसन करायच्या. तर जिथं जिथं चांगलं आहे, जो जो जयापासून घेतला मी गुण, तो तो गुरु केला मी जाण, हे श्री दत्तात्रय प्रभूंचं ब्रीद वाक्य आज आपल्याला ऐकायचं आहे. श्री दत्तात्रय प्रभूंविषयी असलेली ही संकल्पना आज आपल्याला समजून घ्यायची आहे की त्यांना जिथं जिथं चांगलं सापडलं, ज्या ज्या व्यक्तीपासून चांगलं सापडलं, ज्या ज्या गोष्टीपासून चांगलं सापडलं, निसर्गापासून सापडलं, ते ते त्यांनी स्वीकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्री दत्तात्रय प्रभू खऱ्या अर्थानं पर्यावरणाला पोषक असलेले अवतार आहे. आता हे गुरु करण्याची परंपरा किंवा गुरु करण्याचं जे ज्ञान आहे ते कुठं आणि कसं सांगितलं गेलं याविषयी आपल्याला समजून घ्यायचं आहे. यदू नावाचा राजा होऊन गेला, हा ययातीचा पुत्र आहे. हा यदू नावाचा राजा आपलं राज्यक्रमण करत असताना उद्विग्न झाला. राज्याच्या बऱ्याचशा काही गोष्टी अनुकूल प्रतिकूल त्याला बाधित करून गेल्या आणि उद्विग्न झालेला राजा श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनार्थ शोध घेण्यासाठी सह्याद्री पर्वतावरती आला. श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याला भेट दिलेली आणि भेट दिल्यानंतर श्री दत्तात्रय प्रभूंना त्यांनी असे अनेक प्रश्न विचारलेले आहेत. यदुराजानेच यदुवंश निर्माण केलेला आहे. जो यदुवंश भगवान गोपालकृष्णांचा आहे, ज्या यादव कुळामध्ये भगवान गोपालकृष्ण जन्माला आले, तो यदुवंशाची स्थापना ह्या राजाने केलेली आहे.
आणि ह्या राजाने मग श्री दत्तात्रय प्रभूंची भेट घेतली आणि श्री दत्तात्रय प्रभूंशी संवाद करत असताना श्री दत्तात्रय प्रभूंपासून तो आपली अविद्या म्हणजे अज्ञान नाशण्यासाठी प्रश्न करतो. माझं अज्ञान कसं नष्ट होईल, माझी अविद्या कशी नष्ट होईल, यासाठी तो प्रश्न करतो आणि त्यासाठी काय करावं लागेल हे श्री दत्तात्रय प्रभूंना विचारतो. श्री दत्तात्रय प्रभूंपासून त्याला बोध झालेला आहे आणि मग दत्तात्रय प्रभू त्याला आपल्या जीवनाविषयी सांगतात की माझं आचरण कसं आहे, मी जीवनामध्ये कुणाकुणाला प्राधान्य देतो, माझ्या जीवनयापनामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा सहभाग आहे, असं श्री दत्तात्रय प्रभू त्या राजाला सांगतात. श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंदामध्ये यदुराजा आणि अवधूताचा संवाद, त्याच्यामध्ये हे वर्णन आलेलं आहे. राजाने विचारलं गेलं की आपण कोणते कोणते गुरु केलेले आहेत, त्यावेळेस अवधूत सांगतात की मी जगातील प्रत्येक गोष्टीला गुरु मानतो, कारण प्रत्येक गोष्टीपासून काही ना काहीतरी शिकायला मिळतं. वाईट गोष्टीपासून कोणते दुर्गुण सोडायचे आणि चांगल्या गोष्टीपासून कोणते सद्गुण घ्यायचे हे आपल्याला सगळ्या गोष्टींपासून शिकायला मिळत असतं. आणि एक उदाहरणाखातीर मी फक्त 24 गुरु केलेले आहे, पण जगातली प्रत्येक गोष्टीपासून मी काही ना काहीतरी शिकत असतो, म्हणून जगामध्ये असलेल्या सगळ्याच गोष्टी माझ्या गुरु आहेत. जो जो जयापासून घेतला मी गुण, ज्याच्यापासून मला चांगलं चांगलं भेटलं ते माझे गुरु आहेत. पण त्यातल्या त्यात प्रमुख काही गुरु माझे आहेत, त्याच्यापैकी 24 गुरु प्रचलित आहेत. त्या 24 गुरुपैकी आज आपल्याला 5 गुरु ऐकायचे आहेत. एक आहे पृथ्वी, दुसरा वायू, तिसरा आकाश, चौथं पाणी आणि पाचवं अग्नी. हे मला वाटतं पंचतत्व आज आपल्याला श्री दत्तात्रय प्रभूंच्या जीवनामध्ये काय स्थान आहे या पंचतत्वाचं याविषयी ऐकायचं आहे. 5 दिवस हा व्हिडिओ चालणार आहे आणि 5 दिवसामध्ये 24 गुरु आपण ऐकणार आहोत. 25वा सुद्धा मी गुरु तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओला ऑडिओला ध्यानपूर्वक ऐकण्याचा प्रयत्न करा. श्री दत्तात्रय प्रभूंचा पहिला जो गुरु आहे तो पृथ्वी आहे. पृथ्वी ही सहनशील आहे. पहिली गोष्ट म्हणजे पृथ्वीला गुरु करण्याचं कारण काय? पृथ्वी सहनशील आहे, तिच्यामध्ये सहिष्णुता आहे, द्वंद्व भाव नाही, तिच्यामध्ये हेवा दावा नाही, तिच्यामध्ये दुजेपणा नाही. आणि मग ही पृथ्वी सगळ्यांचं भरणपोषण करत असते. आज बघा, आपण पृथ्वीवरती थयथयाट चालवलेला आहे, पृथ्वीवरती नाचत असतो दिवस रात्र. पृथ्वीचं आपण खूप मोठं नुकसान पण करत आहे, पण या पृथ्वीनं कधीही प्रलय आणला नाही. पृथ्वीनं कधीही आपल्यावरती रागावून एखादा वर्षी आपण त्याच्यामध्ये धान्य पेरलं आणि मग तिनं अचानक सगळं काही असताना आपल्याला फलीभूत केलं नाही, असं कधीच होणार नाही. पृथ्वी जे आपण पेरतो ते आपल्याला देत असते आणि या पृथ्वीपासूनच सगळे आपले खनिज आपल्याला सापडलेले आहेत, द्रव्य आपल्याला सापडले, या पृथ्वीच्या गर्भामधलं अमृत म्हणजे पाणी आपल्याला प्राप्त झालेले आहे. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला पृथ्वीपासून प्राप्त होत असतात. सनातन संस्कृतीमध्ये सकाळी उठल्यानंतर जमिनीवरती पाय ठेवल्यानंतर पहिला जमिनीला प्रणाम करत असतात. त्याचं कारणच हे आहे की आपण त्या मातेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. पृथ्वी गोलावरती आपण राहत असताना, ह्या वर्तुळावरती आपण राहत असताना आपण तिच्यावरती एक प्रकारे उभे आहोत. आई लहानपणी लेकराला घेते, कडेवरती घेते आणि ती त्याला सांभाळत असते. त्या पद्धतीनं ही धरणी माता आपल्याला सांभाळत असते. ईश्वराने दोन गोष्टी व्यापक दृष्टीनं निर्माण केलेल्या आहेत, एक धरणीसारखी माता आणि एक आभाळासारखा पिता. जगात तुम्हाला काही पांघरायला असू द्या नसू द्या, जगात तुमच्याकडे काही वस्तू असू द्या नसू द्या, पण संध्याकाळची पडण्यासाठी जर जागा काही असेल तर ती धरणी मातेची कूस आहे. आणि आभाळाला आपल्याला पांघरून म्हणून घेता येत असतं. ह्या धरणी मातेवरती आपण राहत असताना ही धरणी माता आपण एक बीज जर पेरलं तर ती आपल्याला हजारो पटीनं त्याचा मोबदला देत असते. म्हणून ह्या धरणीविषयी कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंनी ह्या धरतीला गुरु केलेले. विस्तृत रूपाने हा एक एक जो काही गुरु आहे श्री दत्तात्रय प्रभूंचा, व्यवस्थित जर सांगायला गेलं तर एक एक तास सुद्धा पुरणार नाही, पण आपण थोड्या अंशाने या सगळ्या गुरूंना जाणून घेणार आहोत. दुसरा श्री दत्तात्रय प्रभूंचा जो गुरु आहे तो वायू आहे. सुमनगंध वेचने दश दिशास वाटणे, अनिल नीती मधुरतरा मानवे न तुझ कशी. वारा सुगंधी फुलावरून वाहताना सुगंधाने आसक्त होऊन तो तिथं थांबत नाही. त्याप्रमाणे द्रव्यासारख्या वस्तूला मोहित होऊन आपण आपले व्यवहार थांबवू नयेत असं साधकाला सांगायचं आहे. वारा जसा ज्या पद्धतीनं फिरत असतो, तो घाण नालीवरूनही फिरतो, गटारीवरूनही फिरतो, घाण दुर्गंधी वस्तूवरूनही जातो आणि सुगंधी वस्तूवरूनही जातो. तो सुगंधालाही आपल्यासोबत घेत नाही आणि दुर्गंधालाही आपल्यासोबत घेत नाही. वाऱ्याला कुठलाही मुळामध्ये गंध नाही आहे. जसा पाण्याला कुठलाही मुळात स्वभाव नाही आहे, पाण्याला कुठलाही मुळात रंग नाही आहे, तसा वाऱ्यालाही कुठला मुळामध्ये स्वभाव नाही आहे. तो वारा 10 दिशांमध्ये फिरत असताना आणि मग तो पापी माणसाच्याही नाकामध्ये जात असतो, पुण्यवानाच्याही नाकामध्ये जात असतो. तो जड वस्तूंनाही स्पर्श करतो, चेतन वस्तूंनाही स्पर्श करतो. साधकाचं जे राहणे आहे, आता याच्यातून शिकायचं काय आपल्याला हे पण बघणं आहे. नुसते त्यांनी गुरु केलेत पण का केले, त्याच्यापासून ते काय शिकले की वाऱ्यासारखं निसंग राहणं. निसंग राहणं म्हणजे जो साधक आहे त्या साधकाने कुणाच्याही जीवनामध्ये स्पर्श करू नये, कुणाच्याही जीवनाला स्पर्शून राहू नये, एकटं राहावं, एकांती राहावं. पुढं बरेचसे असे काही गुरु येणार आहे की त्यांच्यापासून शिकण्यासारखं आहे की ते एकांकी राहतात, एकटं राहतात. वारा हा नुसता अस्थिरतेने सगळीकडं सर्वदूर जात असतो. तसं साधक जो आहे ईश्वराला भेटण्यासाठी निघालेला जो साधक आहे, यदुराजाला प्रभू म्हणतात की त्या पद्धतीने आपण सुद्धा फिरत राहिलं पाहिजे, भ्रमण करत राहिलं पाहिजे. तुम्ही एका जागी जर स्थिर झाले, जसं पाणी एका जागी स्थिर होतं तर त्याचं डबकं होत असतं, पण वाहत राहणारं पाणी स्वच्छ राहत असतं. त्या पद्धतीने वाऱ्यासारखं आपण फिरत राहावं. जो साधक आहे त्या साधकासाठी या गोष्टी आहेत. साधकाने वाऱ्यापासून हा गुण घेतला पाहिजे. तिसरा श्री दत्तात्रय प्रभूंचा जो गुरु आहे तो आकाश आहे. आत्मा ह्या आकाशाप्रमाणे सर्व चराचर वस्तूंना व्यापून राहिला असला तरीही तो निर्विकार आहे, एक आहे आणि सर्वांशी समत्व ठेवणार आहे. निसंग आहे, अभेद आहे, निर्मळ आहे व निर्वैर आहे आणि सगळ्यात मोठा अलिप्त आहे. आत्मा कुणाशी चिटकत नाही. आत्मा कुठल्याही कुडीमध्ये गेला, योनीमध्ये गेला, तो कुठल्याही देहाशी चिटकलेला नाही. तो देह संपलं की लगेच निघून जातो. त्या पद्धतीनं आपण आकाशाला गुरु म्हटल्यानंतर आकाशाप्रमाणे आकाश सगळ्या जगाला व्यापून आहे, पृथ्वीला व्यापून आहे. तसंही साधकाने आपण सगळ्या वस्तूंशी निगडीत असूनसुद्धा त्यापासून अलिप्त राहावं, आकाशाप्रमाणे विस्तारित राहावं. मग मनाविषयी विचार करत असताना आकाशाप्रमाणे आपलं मन मोठं असावं, आकाशाप्रमाणे आपलं जीवन व्यापक असावं. असे बरेचसे आकाशासारखे गुण आपल्याला घेण्यासारखे आहे. आपल्या अंतःकरणामध्ये आपण एखाद्या लहान व्यक्तीविषयीसुद्धा तितकाच आदर ठेवावा, त्याच्या दुर्गुणांना सामावण्याची शक्ती ठेवावी. हा आकाशाचा गुण आपल्याला घेता आला पाहिजे. व्यवहारिक दृष्टीमध्ये धरणीचं जे प्रतिबिंब आहे ते आपण आईमध्ये बघत असतो आणि आभाळाचं जे प्रतिबिंब आहे आपण ते बापामध्ये बघत असतो. ही दोन माणसं आपल्याला ह्या जगामध्ये अशी विस्तारित हृदयाची दिसत असतात, म्हणून त्यांना धरणीचं आणि आभाळाचं रूप दिलेलं आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनी आकाशाला गुरु मानत असताना, आभाळाला गुरु मानत असताना तो आभाळापासूनचा गुण घेतलेला आहे. तो आभाळापासूनचा गुण असा घेतलेला आहे की त्याच्यामध्ये मेघ येतात, सूर्य आहे, अनेक तारे आहेत, चंद्रमा आहे, अनेक ग्रह आहेत, उपग्रह आहेत, पण आकाश कुणालाही आपल्याजवळ धरून ठेवत नाही. ते सगळ्यांवरती सारखीच पाखर धरतो किंवा सारखीच माया करत असतो. त्या पद्धतीने आपणही परिवारामध्ये राहत असताना आभाळासारखं प्रत्येकाला आपण जपलं पाहिजे, सगळ्यांवरती माया केली पाहिजे. चौथा एक गुरु पाणी केलेला आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनी पाण्याला नीर, त्या जलाला सुद्धा गुरु मानलेला आहे. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वांसोबत स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. पाणी मधुर असतं, पाणी मनुष्याची तहान भागवतं. त्याप्रमाणे आपण सगळ्यांची ज्ञान तृष्णा पूर्ण करावी. आज तुम्ही माझ्याशी ज्ञात अज्ञात लोक जुळलेले असताना सुद्धा ते ज्ञान सगळ्यांसाठी मी समभावाने वाटतोय. हे पाण्याचं कार्य आहे. पाणी सगळ्यांची तहान भागवतो ना. हिंस्र असलेला वाघसुद्धा पाणी पिऊन शांत होतो आणि गरीब असलेला ससासुद्धा पाणी पिऊन शांत होत असतो. पाणी हा भेदभाव कधीही करत नाही की वाघाने खूप प्राण्यांवरती अत्याचार केला म्हणून मी त्याला पाजणार नाही आणि एखादा पुण्यवान आहे त्याच्याच पोटामध्ये जाईल. असा पाण्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही आहे. पाणी सगळीकडं सारखंच आहे. त्याचा मूळ स्वभाव शीतल आहे, थंड आहे, त्या स्वभावाला धरून असतं. तसा साधक आपल्या मूळ स्वभावाला धरून असला पाहिजे. पाण्याला कितीही तुम्ही गरम करा, पण थोड्या वेळ सोडून दिल्यानंतर ते शांत होत असतं. साधकाने सुद्धा परिस्थितीनुरूप जरी आपल्यामध्ये बदल झाला तरी आपला मूळ स्वभाव सोडता कामा नये. पाण्यासारखं नेहमी शीतल असावं. पाण्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा गुण असा आहे की पाणी वाहत राहिलं म्हणजे स्वच्छ राहत असतं. तसा पाणी बहता भला योगी रमता भला. योग्याने सुद्धा साधकाने सुद्धा नेहमी फिरत राहावं, एका जागी स्थिर बसू नये आणि सर्वांसोबत प्रेमाने वागावं. पाण्याचा रंगही बघा, पाण्याचा रंग सगळीकडं सारखा आहे, कितीही दूषित पाणी असू द्या पण वरून ते स्फटिक सारखं दिसत असतं. आतमधल्या दुर्गुणांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं ते सामावून घेतं. तसं साधकाने दुर्जन असो, सज्जन असो, चांगला असो, वाईट असो, कुठल्याही माणसाला आपल्या जवळ आल्यानंतर त्याला प्रेमाने सामावून घेतलं पाहिजे. हा पाण्यापासूनचा गुण आपण स्वीकारावा असं श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला सांगतात. पाचवाचा जो गुरु आपल्याला ऐकायचा आहे तो अग्नी आहे. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावं आणि जे मिळेल ते भक्षण करून कोणत्याही दोषाचे आचरण न करता आपले गुण कार्यप्रसंगीच योग्य ठिकाणी वापरावेत. दुर्गुणांना तर थारा देऊच नये, पण आपले गुणसुद्धा कार्यप्रसंगी वापरले पाहिजे. हे अग्नीकडून शिकण्यासारखे आहे. अग्नीमध्ये बघा, काहीही टाकलं तरी अग्नी भक्षण करत असतो. हे साधकाचा गुण आहे की साधकाला, एखादा भिक्षा मागणाऱ्या साधकाला म्हणा किंवा जो आचरण करतोय त्या साधकाला जे आपल्या पात्रामध्ये भेटलं ते त्यांनी ग्रहण केलं पाहिजे. दुसरं, अग्नीच्या अतिजवळही जाऊ नये किंवा लांबही राहू नये, हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेलंच आहे. हा अग्नीचा एक गुण पण आहे की अग्नी कुणाला जास्त जवळही करत नाही, जास्त लांबही ठेवत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा अग्नीचा घेण्यासारखा जो गुण आहे, अग्नी कुठल्याही भागामध्ये पेटू द्या, कुठेही पेटवा, खाली दरीमध्ये जरी पेटवला तरी त्याच्या ज्या काही लोट आहे, त्याचा जो काही भडका आहे तो आभाळाकडे वरती जात असतो. साधकाने सुद्धा कुठल्याही स्थितीमध्ये राहत असताना ऊर्ध्वं गच्छन्ति सत्व असता, वरती उठण्याचा प्रयत्न करावा, वरती जाण्याचा प्रयत्न करावा, ईश्वराच्या चरणाजवळ, मोक्ष मार्गाजवळ जाण्याचा प्रयत्न करावा. हा अग्नीपासून घेण्यासारखा गुण आहे. अग्नी प्रत्येकाला उष्णता देत असतो आणि मग तो हे पंचतत्व आपल्या शरीरामध्ये सुद्धा आहेत. पाणी आहे, भूमी आहे, आकाश आहे, अग्नी आहे, वायू आहे. हे सगळी पंचतत्व आपण बॅलन्स ठेवली पाहिजे. या पंचतत्वापासून आपल्याला शिकण्यासारखंही हेच आहे की इतकासा अग्नी कितीही प्रचंड थंडी असू द्या पण त्या थंडीला दूर करतो. तसा ज्ञानाग्नी, ज्ञानारूपी जर अग्नी तुमच्याजवळ असेल तर अज्ञानाला ते भस्मसात करून टाकतं, भस्म करून टाकतं. तुमचं अज्ञान दूर करण्यासाठी, तुम्ही धर्माचरण करण्यासाठी तुम्हाला ज्ञान प्राप्त होणं गरजेचं आहे. ते ज्ञान आपण प्रत्येकाने प्राप्त करावं. ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय देवधर्म करणंसुद्धा काही कामाचं नाही. ईश्वर तुम्ही पूजा करत असाल, धर्म करत असाल, पण ज्ञानयुक्त जर भक्ती करत नसाल ती भक्ती ईश्वर स्वीकारत नाही. म्हणून भोळ्या भावाने भक्ती जरूर करा, पण ज्ञानयुक्त भक्ती करा. ती भक्ती परमेश्वरापर्यंत पोचली पाहिजे अशी भक्ती करा. आपण ह्या व्हिडिओमध्ये 5 गुरु ऐकलेले आहेत. आपल्याला नक्कीच कुठल्या गुरुपासून, कुठल्या तत्वापासून काय शिकायला मिळालं हे आपण नक्कीच शेअर कराल. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण नक्कीच आपला अभिप्राय कळवा. आपल्या अभिप्रायाची प्रतीक्षा करतो. उद्याच्या भागामध्ये भाग दुसरा, या भागामध्ये आपण उर्वरित 5 गुरु ऐकणार आहोत. असे 5 भाग 24 गुरूंपर्यंत तयार होतील. आपण सगळ्यांनी या श्री दत्तात्रय प्रभूंच्या भक्तीला वृद्धिंगत करण्यासाठी असंही ज्ञान प्राप्त करावं. हे ज्ञान प्राप्त करून श्री दत्तात्रय प्रभूंना जाणून घेण्याचाही प्रयत्न करावा की एवढा मोठा जगनजेता अवतार, एवढा मोठा जगन्नियता असलेला, सगळ्यांचा माता धाता पितामह, सगळ्यांचं भरणपोषण करणारा हा अवतार एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीपासून सगळं काही शिकतो, तर आपल्याला शिकायला काय हरकत आहे हो? आपण आपल्या गुरूंकडून शिकावं. जरी आपल्याजवळ गुरु नसतील तर मोबाईलच्या माध्यमातून जे संत आपल्याशी जुळलेले आहेत त्या संतांनाही आपण प्रार्थना करावी की आम्हाला ज्ञानोपदेश द्या. तो उपदेश आपण जर घेतला तर आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. यदुराजाला हे श्री दत्तात्रय प्रभू ज्ञान सांगतात की हे यदुराजा, तू तुझ्या अज्ञानाला निवृत्त करण्यासाठी अशा सगळ्या गोष्टींपासून काही ना काहीतरी शिक. प्रत्येक गोष्ट तुम्हाला काही ना काहीतरी शिकून जात असते. फक्त आपले डोळे उघडे असले पाहिजे, कान उघडे असले पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनातून घेण्याची वृत्ती असली पाहिजे, मनातून ते स्वीकार करण्याची भूमिका असली पाहिजे. बऱ्याच वेळा अज्ञानापोटी होतं काय, ह्या आपण आपल्या अहंभावाला, आपण आपल्या ज्येष्ठत्वालाच भरपूर काही मानत असतो आणि मग त्यातूनच आपल्याला एखाद्या लहान माणसाचं, दुसऱ्या माणसाचं, आपल्यापेक्षा कमी दर्जाच्या माणसाचं ऐकावं वाटत नाही. बंधूंनो, लक्षात घ्या, या जगामध्ये कोणीही लहान नाही आणि कोणीही मोठा नाही. सगळे ईश्वरासाठी सम आहेत, सगळे सम आहेत. परमात्म्याला सगळे प्रिय आहेत. म्हणून कोणीही कोणाला कमी न लेखता ह्या गुरूंपासून, ह्या वस्तूंपासून आणखीही भरपूर काही गोष्टी आहेत त्यांच्यापासून शिकण्याचा प्रयत्न करा. चला तर उद्याच्या भागामध्ये परत भेटूया. आजच्यासाठी एवढंच. दंडवत प्रणाम.